बांगडीचे काचच्या वरचं सप्पर, वरचं खालचं बाकडं घेऊन सगळी ते आलेल्या त्याच्यात
आणि पण नव्हत्या.
आजी कसं आहे कसं आहे, थांबा, तुम्हाला त्या दिवशी माहिती होतं.
पैसा. नाही, आता तो सांगतो मी प्रश्न
ऐका ऐका, तुम्हाला
आणि ऐका ऐका, ते कसं
तुम्हाला.
सगळ्यांना
ऐका, थांब जरा,
थांबा एक मिनिट.
तुम्हाला सगळ्यांना ह्या गोष्टी
नाही
थांब जरा
माहिती असतील.
नाही, ह्यो शब्द मी सांगते त्यांना साहेबांना.
थांब, मी सांगतो. माहिती होतं त्यांना, पण ते कसं आहे, तो रिक्षाचा बोर्ड होता ना, तो रिक्षाचा बोर्डाच्या आत होती ती.
मी सांगतो ना तुम्हाला काय होतं, काय होतं, काय होतं ते सांगतो आजी, मी सांगतो काय होतं. तुम्हाला हे माहिती होतं, पण काही काही गोष्टी मी सांगतो.
नाही नाही, थांबा, मी सांगतो साहेब तुम्हाला, माझा एक शब्द ऐका फक्त.
हां बरं बरं ठीक बरं ठीक आहे. हां हां बोला बोला
त्यांचं ऐका जरा.
माझं एक शब्द ऐका फक्त.
बोला बोला बोला.
आम्ही असं दुकान लावलं, लावल्याच्या नंतर तुमच्या कर्मचाऱ्यांनी मला काय सांगितलं, माई दुकान भर. दुकान भर म्हणल्याच्या नंतर आमच्या अडाणी, आम्ही काही शिकलेली माणसं नव्हे, तर मला दुकान भर म्हणलं म्हणलं तर आता तुम्ही बसला तर तुमच्या पाठीमागं माझं दुकान मी सगळं पॅकिंग करून ठेवलं होतं आणि भरलं. आता मी त्या उन्हात तिथं बसून त्या झपड्याखाली काय करणार? माझा एक तर मुलगा वारलेला आहे, माझी एक तर सून वारलेली आहे, एक तर माझं कोण कमवतं नाही आहे. मी सत्तर वर्ष मला आहे, पस्तीस वर्ष त्या जागेवर मी काढलेली आहे. मला काय कोणी आधार दिलेला नाही आहे. मला एकच माणसानं आधार दिला असेल, त्यांचा फोन आला असेल किंवा नसेल हे मला माहिती नाही आहे. तेव्हा मी म्हणलं तेवढी जागा आणि तिथे किती हे गटार तुमचं सुटलं आहे, ह्या गटारावर हे एक इंचभर जागा फक्त, त्याच्यावर माझं बाकड आहे आणि त्या बाकड्यावर मी आत्तापर्यंत माझ्या मुलांचं रक्षण करते.
बरोबर आहे साहेब. हे
माझी दोन लहान दोन लहान मुलं, तुमचे कर्मचारी येणार, एखादा शब्द बाहेर बोलणार आणि ते उचल उचल म्हणजे म्हणणार. ही माझी खरंच ताकद आहे उचलायची. आणि ते आले. तुमचा एक पर्याय तुम्हाला सांगेन, म्हणजे हे गाडीवाले येतात काय तुमचा ह्यो अहो पर्यायी रस्ता तुम्हाला तुला गाड्या लावायला पार्किंग दिलेला आहे, ह्या पार्किंगला लावा. आमच्या वाटले दुकानं लावली तर आम्ही काय करणार? आमच्या एक तर मुलांना नोकरी नाही. आज स चार वर्ष माझा मुलगा सा वारलेला, सहा वर्ष झाली. सहा वर्षात मुलगा माझा मलेरिया खात्यामध्ये होता. त्याच्या वर्षी त्याच्यावर कागद बिगद पत्र पत्र सगळं देऊन झालं. माझा मुलगा नातू माझा एक दहावी शिकलेला आहे. पोरं माझी घरात बसलीत. आता आठ दिवस मला तुम्ही म्हणजे साहेब दोन रुपये दे, तर माझी परिस्थिती नाही आहे. इतकी परिस्थिती असून सुद्धा मी त्या काचाच्या बांगडीने, माझ्या काचाच्या बांगडीचा एवढा चुरा झाला आहे. शिमग्यासाठी दहा पंधरा हजाराची मी बांगडी काढली आणि ती तिथं मी ठेवली आणि ते तरी खोटं जर
ही सत्य परिस्थिती आहे साहेब.
ह्या आमचा काढलेला आहे सगळा.
असेल तर तुमची चार माणसं माझ्याबरोबर वाढवा. मी तुमच्या कर्मचाऱ्यांना हाती
बरोबर आहे आजी, दोन मिनटं शांत हो. बसा तुम्ही, बसा तुम्ही खाली बसा,
तिथे बस जा,
पाया पडलो मी.
खाली बसा, खाली बसा दोन मिनिटं
तिथे बस जा,
असं
तुम्ही बसा तिथं, मी सांगतो तुम्हाला, बसा तिथे बसा शांत.
जा तिथे बस.
या लोकांसाठी काही तुमच्या ह्याने तरी काही पर्याय काढा या लोकांसाठी
एक तर डोळ्याने दिसत नाही.
विषय असा आहे की आजींचा जो बांगड्याचा स्टॉल होता.
किंवा पर्यायी जागा सांगा.